ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र शासन आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार महापालिका शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकरिता महानगरपालिकेच्या एकूण 61 शाळांमध्ये CCTV यंत्रणा बसवण्यात आली असून 502 CCTV कॅमेरे लावण्यात आले. शासन निर्णयानुसार खाजगी, शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्याचे आदेश निर्गमित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने तात्काळ सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून CCTV यंत्रणा बसवण्याचं काम हाती घेतलं होतं. महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये CCTV यंत्रणा बसवण्याचं काम पूर्ण झालंय. शाळेतील CCTV यंत्रणेची ठराविक अंतराने फुटेज तपासणी व काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर कार्यवाही करण्याची जबाबदारी विशेषत्वाने मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समितीची असणार आहे. मुख्याध्यापकांनी आठवड्यातून किमान 3 वेळा फुटेज तपासणी करणं आवश्यक राहील. शाळेतील CCTV फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास याबाबत स्थानिक पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून योग्य ती कारवाई करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकांची राहील. महापालिकेच्या एकूण 61 शाळांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेकरिता एकूण 502 कॅमेरे बसवण्यात आले असून सर्व शाळांमध्ये मुख्याध्यापक यांच्या कक्षात CCTV monitor बसवण्यात आले असल्याची माहिती विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी दिली आहे.
मी प्रशांत भागवत, कार्यकारी अभियंता विद्युत, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. दिनांक 21 ऑगस्ट 2024 शासन निर्णयानुसार महापालिका शाळा, खाजगी शाळा आणि सरकारी शाळा यामध्ये CCTV बसवण्याचे सरकारने निर्देश दिले होते. त्यानुसार महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी महापालिका शाळेतील सर्व शाळांमध्ये तातडीने CCTV बसवण्याचे विद्युत विभागाला निर्देश दिले होते. त्यानुसार माननीय आयुक्त महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली विद्युत विभागाने तातडीने प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून सर्व शाळांमध्ये CCTV बसवण्याचे आदेश पारित केले. त्यानुसार महापालिका एकूण 61 शाळांमधील 502 CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहे आणि शासन निर्णयानुसार मुख्याध्यापक कक्षामध्ये मॉनिटर बसवण्यात आलेला आहे. शासन निर्णयानुसार मुख्याध्यापकांनी किमान आठवड्यातून 3दा CCTV footage तपासणे आवश्यक आहे. CCTV फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळल्यास जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ त्याचा रिपोर्ट करणे त्यांना बंधनकारक आहे आणि CCTV यंत्रणा बसवल्यामुळे महापालिका शाळांची सुरक्षिततामध्ये वाढ झालेली आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.